सोशल मीडियावर काही दिवसांपासून चीनच्या हॉस्पिटलमधील गर्दी होत असल्याचे व्हिडिओ व्हायरल होत आहे. त्या रुग्णांना फ्लूसारखे लक्षण दिसत असल्याचं समोर आलं आहे. आता पुन्हा नवा चायनात एक व्हायरस निर्माण झालाय असं बोललं जात आहे, तो म्हणजे HMPV. तर मंडळी, खरंच महाराष्ट्रात HMPV रुग्ण आढळला आहे का? अजून तो भारतात कुठे आढळला आहे का आणि किती घातक आहे हा व्हायरस, तर पाहून घेऊया या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मंडळी, मी दिनेश, माहिती पुस्तक या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. नागपूर येथे एका खासगी रुग्णालयात HMPV चे 2 संशयित रुग्ण आढळून आले आहेत. त्या रुग्णांमध्ये एक 7 वर्षाचा मुलगा आणि एक 14 वर्षाचा मुलगा समावेश आहे. नागपूर येथील एका खासगी रुग्णालयात त्यांना दाखल करण्यात आलं होतं. आता रुग्णांची प्रकृती ही बरी आहे असं स्थानिक आरोग्य अधिकाऱ्यांनी म्हणाले. तसेच भारताच्या केंद्रीय आरोग्य मंत्रालयाच्या माहितीनुसार 3 जानेवारी 2025 रोजी कर्नाटक राज्यात सुद्धा HMPV व्हायरसचे 2 रुग्ण हे आढळले होते. एक रुग्ण 3 वर्षाची मुलगी आहे, तर दुसरा रुग्ण हा 8 महिन्याचा मुलगा आहे. तर मंडळी, आता पाहून घेऊया नेमका काय आहे हा व्हायरस. तर HMPV human metapneumovirus HMPV हा नवा विषाणू नाहीये. याबद्दल 20 वर्षापूर्वी माहिती उपलब्ध होती. 200 ते 400 वर्षापूर्वी चिमणीमध्ये याची उत्पत्ती झाली होती, परंतु कालांतराने त्यात बदल घडत गेले. याचा संसर्ग मानवात सुद्धा होऊ शकतो असे 2001 मध्ये लक्षात आले. मंडळी, हा विषाणू काही जीवघेणा नसून यामुळे श्वसनाचा त्रास होतो. HMPV विषाणूची लक्षणे काय आहेत तर ते जाणून घेऊया. ताप येणे, खोकला आणि नाक बंद होणे, श्वास घेण्यास अडथळा, संसर्ग वाढल्यास ब्रॉन्कायटिस आणि न्यूमोनियासारख्या आजारांचा धोका आहे. मंडळी, तुम्हाला व्हायरसची लागण होऊ नये म्हणून तुम्ही काहीतरी काळजी घेऊ शकता. त्यासाठी भारतीय आरोग्य सेवांचे महासंचालक डॉक्टर अतुल गोयल यांच्या मते HMPV विषाणूचा संसर्ग असलेली व्यक्ती किंवा एखाद्याला सर्दी असेल तर त्याच्यापासून दूर राहा. खोकताना, शिंकताना तोंडावर रुमाल किंवा कपडा ठेवा. त्यासाठी वेगळा रुमाल, टावेल वापरा. काही तासांनी ते स्वच्छ साबणाने धुवा. सर्दी खोकला असेल तर मास्क परिधान करा, घरीच आराम करा. साबण आणि पाण्याने किमान 20 सेकंद हात धुवा. तुम्ही वापरत असलेली भांडी इतरांना वापरायला देऊ नका. या विषाणूसाठी अँटीव्हायरल औषध किंवा लस तयार झालेली नाहीये. सामान्य सर्दी खोकला तापासाठी दिली जाणारीच औषधं दिली जातात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तर मंडळी, या विषाणूबद्दल तुम्हाला काही माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.